नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओही खूप छान होणार आहे. आज आपण एका अशा नाण्याविषयी माहिती देणार आहोत. आपल्याला भरपूर व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो, व्हिडिओमध्ये बरेचसे डुप्लिकेट पण व्हिडिओ असतात, परंतु लोक अजूनही काही चुकीच्या व्हिडिओला फॉलो करत असतात. तर मित्रांनो, मला व्हॉट्सअपवरती काही लोक कमेंट्स करतात आणि काही फोटो टाकतात आणि त्यांना सांगित ते मला सांगतात की भरपूर याचे आम्हाला पैसे सांगितलेले आहेत. तर तो जो आहे तो ते नाणं कोणतं आहे त्याचे अनेकदा चुकीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्या नाण्यामध्ये दोन नाणी खरोखरच महत्त्वाचे आहेत आणि त्यातल्या एका नाण्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण नेहमी दोन कमेंट्स घेत असतो, तर त्या कमेंट्स आपण सुरुवातीला घेऊयात. मला आवडलेल्या ह्या दोन कमेंट्स आहेत आणि दोन्ही कमेंट्स आपण आज व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिली कमेंट्स आहे मंगल जगधने यांची. तर मंगल जगधने असं म्हणतायत, अगदी तळमळीने महत्त्वपूर्ण आणि सर्वसामान्यांनाही समजेल अशी अगदी सोप्या भाषेमध्ये आपण माहिती दिल्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद. आणि दुसरी कमेंट्स आहे आनंद भोये यांची. ते असं म्हणतायत, नमस्कार काळे सर, आपण छान माहिती देऊन समाज जागरणाचे काम करता, लोकांना चांगली माहिती मिळते, अशीच माहिती देत चला व समाजकार्य करीत राहा, धन्यवाद. आपण पाहू शकता ह्या दोन्ही कमेंट्स मला खूप छान आवडलेल्या आहेत. अतिशय चांगल्या कमेंट्स करून आपलं प्रोत्साहन त्यांनी वाढवलेलं आहे. मंगल जगदने आणि आनंद भोये या दोघांचंही kk coin collector या चॅनलमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर मला एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते. बऱ्याचशा कमेंट्स मला येत आहेत, जे नवीन सबस्क्रायबर बांधव आपल्याशी जोडलेले आहेत ते असं विचारतात की सर तुम्ही सांगता नेहमी साल आणि मिंट मार्क, साल मिंट मार्क, साल तर ठीक आहे, साल आम्हाला समजतंय, मिंट मार्क म्हणजे काय? तर मी त्यांना सांगू इच्छितो आपल्या चॅनलवरती मिंट मार्क म्हणजे काय हा व्हिडिओ आहे, तो पाहून घ्यावा. तरी पण जे सबस्क्रायबर नवीन आहेत काहींना ते लक्षात येत नाही, तर त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो. हे पहा, मुंबई मिंट जर असेल म्हणजे मुंबईच्या छापखान्यामध्ये ते नाणं जर छापलं असेल तर त्याचा आकार आहे डायमंड शेप. आता डायमंड शेप म्हणजे आपल्या सोप्या आणि मराठी भाषेत सांगायचं झालं तर बर्फीसारखा, पतंगासारखा आकार. बर्फीसारख्या आकाराचं जर चिन्ह सालाच्या खाली असेल तर ते मुंबई मिंट असतं. दुसरं आहे हैदराबाद मिंट. हैदराबाद मिंटचं जे चिन्ह आहे ते आहे स्टार, ज्याला आपण मराठीमध्ये चांदणी म्हणतो. सालाच्या खाली जर चांदणी असेल तर ते आहे हैदराबाद मिंट. आणि तिसरा आहे गोल भरीव ठिपका. जर गोल भरीव ठिपका सालाच्या खाली असेल तर ते नोएडा मिंटचं नाणं असतं. आणि जर सालाच्या खाली कुठलंच चिन्ह नसेल, हे लक्षात ठेवा. जर सालाच्या खाली कुठलंच चिन्ह नसेल तर ते कोलकाता मिंटचं नाणं असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं त्याचे चिन्हही मी व्हिडिओमध्ये टाकत आहे, कृपया काळजीपूर्वक पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं साल आणि मिंट समजून घ्या. त्याच्याशिवाय आपल्याला बऱ्याचदा असं होतं की हैदराबाद मिंटचं म्हटल्याच्या नंतर लोकांना वाटतं हैदराबाद मिंटची सगळीच नाणी महाग आहेत, असं नाही. बॉम्बे मिंटची पण दुर्मिळ आहेत, नोएडाची काही दुर्मिळ आहेत, काही हैदराबादचे आहेत, काही कलकत्ताचे दुर्मिळ आहेत. तर आपण ते साल आणि मिंट वाईज समजून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चला तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जे नाणं पाहणार आहोत ते नाणं कोणतं आहे, त्याचं मिंट कोणतं आहे, साल काय आहे, त्याचं व्हॅल्युएशन आत्ता सध्याच्या किमती काय आहेत हे आपण आता जाणून घेऊयात. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पहा, जेणेकरून आपल्याला अर्धवट माहिती मिळणार नाही. कारण असं म्हटलं जातं, हाफ नॉलेज is dangerous. तर आपल्याला हा व्हिडिओ समजून घेण्यासाठी आपण हे जे नाणं दाखवलेलं आहे ते नाणं पाहूया आपण सुरुवातीला ते कोणतं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात, या नाण्याकडे बघितल्याबरोबर आपल्या लक्षात आले असेल की हे जे नाणं आहे एक रुपयाचं, याला ढब्बू एक रुपया असं सुद्धा म्हटलं जातं. आपण बारकाईने जर पाहिलं तर डाव्या बाजूला भारत असं लिहिलेलं आहे देवनागरीमध्ये, मध्ये अशोक स्तंभ आहे आणि अशोक स्तंभाच्या उजव्या बाजूला इंग्रजीमध्ये इंडिया असं लिहिलेलं आहे. ही झाली पहिली बाजू. दुसऱ्या बाजूला जर या नाण्याच्या आपण बारकाईने पाहिलं तर वरती देवनागरीमध्ये रुपया, इथं डिनॉमिनेशन वन म्हणजे किंमत त्याची एक रुपया, दोन्ही बाजूला गव्हाच्या उंब्या त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी जर बारकाईने पाहिलं तर रुपी असं इंग्रजीमध्ये नाव आहे आणि साल आपण बारकाईने समजून घ्या एकोणीसशे बासष्ट. एकोणीसशे बासष्ट सालचं हे दुर्मिळ नाणं आहे. स्केअर कॅटेगरीमध्ये गेलेलं हे नाणं आहे. आपण बारकाईने या ठिकाणी पाहू शकता. बऱ्याचदा व्हिडिओ अर्धवट पाहून लगेच लोक कमेंट्स करतात, सर हे नाणं माझ्याकडे आहे, परंतु साल समजून घ्या एकोणीसशे बासष्ट आणि ह्या सालाच्या खाली कुठलंही चिन्ह नाही, म्हणजेच हे नाणं कलकत्ता मिंटमध्ये बनलेलं आहे.
तर मित्रांनो, बारकाईने ह्या नाण्याची माहिती समजावून घ्या. हे जे नाणं आहे हे एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सत्तर या कालावधीत ही जी नाणी बनली, तर ह्या एकोणीसशे बासष्ट आणि शेवट एकोणीसशे सत्तर ही दोन्ही नाणी स्केअर आणि रेअर कॅटेगरीमध्ये आलेली आहेत. याचा जो धातू आहे आपण बारकाईनं पाहिलं तर हे निकेलपासून बनलेलं हे नाणं आहे. वजन आहे याचं दहा ग्रॅम, याची साईज आहे अठ्ठावीस एम एम आणि गोलाकार आकाराचं हे नाणं आहे. बघा आपण पाहू शकता, गोलाकार आकाराचं हे नाणं निकेलपासून बनलेलं दहा ग्रॅमचं नाणं. एकोणीसशे सत्तरच्या नाण्याचा व्हिडिओ आपण यापूर्वी सांगितलेला आहे. ही दोनही नाणी एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सत्तर स्केअर रेअर कॅटेगरीमध्ये येतात. बाकीची जी नाणी आहेत ती बरेचदा सर्वांकडेच असतात, परंतु हे नाणं एकोणीसशे बासष्ट साल आणि एकोणीसशे सत्तर लक्षात ठेवा. तर हे जे नाणं आहे याची आपण किंमत जर पाहिली, या ठिकाणी पुस्तकामध्ये किमती दिलेल्या आहेत, तर व्हेरी फाईन कंडिशनमध्ये पन्नास, एक्स्ट्रा फाईनमध्ये अडीचशे आणि यू एन सी कंडिशनमध्ये हे नाणं दीड हजाराच्या आसपास किंमत आहे. परंतु ही जी किमती या ठिकाणी दिलेल्या आहेत ह्या किमती प्रत्येक एक्झिबिशनमध्ये जर आपण पाहिलं तर दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत. एकोणीसशे सत्तरचा व्हिडिओ जरी आपण बनवलेला असला तर या ठिकाणी व्हेरी फाईनमध्ये पाच, एक्स्ट्रा फाईनमध्ये दहा, यू एन सीमध्ये जरी तीस सांगितलेलं असतं तर हे नाणं यू एन सी कंडिशनमध्ये चाळीस हजाराच्याही वरती जाऊन पोहोचलेलं आहे. आणि हे वरचं नाणंसुद्धा दोन हजार ते अडीच हजार रुपये U N C condition, U N C to gem condition जर असेल तर ते दोन ते अडीच हजार रुपयांच्या आसपास जाऊन पोहोचलेलं आहे. आता आपल्याकडे जी नाणी असतात कॉमनली ती नाणी शक्यतो आपल्याकडं यू एन सी नसतात, आपल्याकडे हाताळलेली नाणी असतात. म्हणून मी प्रामाणिकपणे सांगतोय, आता माझ्या हातातलं जे नाणं आहे हे नाणंपासून तर यू एन सी कंडिशनपर्यंत नाणं पाचशे, हजार, बाराशे त्याची कंडिशन पाहून त्याची किंमत ठरवली जाते. बऱ्याचदा मग लोक म्हणतात की सर तुम्ही सांगितलं होतं की हे नाणं दीड हजाराला आहे, परंतु प्रामाणिकपणे सांगतो किमती ह्या नाण्यांच्या त्याची कंडिशन पाहून ठरत असतात. त्याची कंडिशन फाईन आहे का, व्हेरी फाईन आहे का, एक्स्ट्रीमली फाईन आहे का, ते यू एन सी कंडिशनमध्ये नाणं आहे त्यानुसार त्या नाण्यांच्या आणि नोटांच्या किमती ठरवल्या जातात. आता माझ्याकडचं जे हे नाणं आहे हे यू एन सी टाईपचं आहे, पण पूर्ण यू एन सी नाही, तरी पण याची किंमत आपण साधारण सांगू शकतो हा एक हजार रुपयाच्या आसपासचं हे नाणं आहे. तर मित्रांनो, एक रुपयाची किंमत हजार पट होऊन गेली. अक्षरशः ही नाणी आता दुर्मिळ झालेली आहेत आणि एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सत्तरचं नाणं ह्या डब्बू रुपयामधलं अतिशय दुर्मिळ आहेत ही नाणी, दोन्ही नाणी. एकोणीसशे बासष्टची किंमत कमी आहे, पण एकोणीसशे सत्तरची किंमत भरपूर पस्तीस चाळीस हजाराच्या घरात जाऊन पोहोचलेली आहे. आणि जर हे नाणं तुमच्याकडे असेल तर ते जप जतन करून ठेवा, त्याला चांगल्या अशा कॅप्सूलमध्ये व्यवस्थित जतन करून ठेवा किंवा तुमच्याकडे फोल्डर्स असतील त्या फोल्डर्समध्ये ठेवा. नाण्यांची काळजी घ्या. एक रुपयाची किंमत जर हजार पट होऊ शकते तर आपल्याला त्या नाण्यांना व्यवस्थित ठेवलं पाहिजे. त्या मेटलच्या धातूच्या एकमेकांना जर जास्त चिल्लर एकत्र ठेवली तर त्याला डाग पडतात, म्हणून जी किमती नाणी आहेत ती स्वतंत्र ठेवत चला. आणि माझा हा व्हिडिओ आजचा जो आपण व्हिडिओ बनवला आहे ह्या कसा वाटला, तुमच्या मनामध्ये ह्या नाण्यांविषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवत चला. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल kk coin collector या चॅनलतर्फे मी आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.